बोला मोठ्याने.
होय व, किती दिवसात ना आज गोटे लवकर उठलाय. आज अं, दिवस कुणीकडे उजडलाय. अहो मी एकटीच नीट करते इथं, या की इथं नीट करू लागायला.
अगं भाजी बी नीट करायचं, स्वयंपाक बी करू का मी? हा, रानातली कामं करायची.
अहो, मी घरचं पण बघती एकटी, पोराचं बघती, काय करू मी एकटी, काय कळणार झाले मला तर तुमचं काय करावं तीच.
रानात कधी गेली नाही, सगळं मीच बघायचं. हा, लवार काम करायचं, रानातलं करायचं, स्वयंपाकापासून करायला होते का मला मग?
अहो नुसतं टीव्हीत बघत बसलाय तुम्ही, काय काम धंद्याचं बघताय का नाही? हा, पोराचं लग्नाचं बघायचं, ही करायचं, काय तुमचं कळनाच. माझं मी बघते काय करायचं, तुम्ही बसा तुम्ही तुम्ही.
अगं सारखी किटकिट माझ्या मागं लावू नको. मी आता निघालो बघ बाहेर आता. बस तू तुझी नीट करत.
अगं आय, आबा कुठे गेलं ग?
अरे गेलं की रे बाहेर.
अरे काय सारखी त्यांच्या मागे किटकिट लावली आहे, होईन की माझं कधी ना कधी, तू नको टेन्शन घेऊ, कशाला त्रास देते त्यांना?
अरे
हा
अरे वयाच्या आटीत झालेलं बरं असतं बाबा, आपल्याला नाव ठेवाय नको लोक. ज्या ते वयाच्या आटीत झालं म्हणजे बरं असतं.
अगं असतं बरोबर आहे, पण सारखे जर तू कटकट करशील म्हणल्यावर माणसाला टेन्शन येतं. त्यांनी रानातलं बघायचं का लावारकी बघायची का कुठल्या गोष्टी बघायच्या सांग बरं. हा
काय रे बाबा मी टेन्शन देते उगच. हा
मग तुझं उठलं सुटलं की त्यांच्या मागे आहेतच की भोग चालू, काय कमी येते का सांग बरं?
काय रे मी ताप देते बाबा, घरातलं बघतीय सगळं हे करते तरी तिथं तुम्ही ताप देताय मला, बोलतीय म्हणून वय रे.
हो का, बर चालतंय बघ, टोपराला ताण देऊ नको, बिनकामाचं मी राहतोय चार दिवस राहून दे, नाहीतर जाईन वैतागून, एवढं ध्यानात ठेवू मग.
हा हा
सारखं कटकट नको लाव, जा चहा जा पिऊन दे, वायस सुख समाधान चहा पिऊन दे, बघून दे वायस पंढरीतले कुठले सरपंच आहे ते सदस्य आहे ते बघून दे वायस, जातो त्यांच्याकडे.
बर बर बघ बाबा तुझं तू काय करायचं.
जा जा चहा बाद झालं, जा पण भारी केलेला दिसतोय बाबा आईच्या हातचं म्हणजे आता काय गावच्या गोष्टी म्हणल्या.
मग किती केलं तर आईच्याच हातचा चहा असतो चांगला.
हो ना, मग काय, आणि बायकोचा हातचं नाही चांगलं लागायचं होय का?
हो लागेल की.
हो ना, बर. अरे टीव्हीला पिक्चर बाहेर लागलेला दिसतोय. मला कोणाचा फोन आला होता? रामच नंबर दिसतोय, उचल तर बघतो कोण आहे काय. हॅलो, कोण आहे? बोल की. हॅलो, याला आवाज येत नव्हता रे. याला पप्पू राहते, पप्पू राहते, विशाल राहते आपले. बर बर बर, क्लासमेट का? हो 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 हो, बरोबर बरोबर. हा का? हाय मी घरी. हो घरीच आहे, या मग घरी. चालतंय चालतंय, या. हो.
गोटे
हाय की घरात, ते कुठे जाते इथं?
गोटे भाऊ कुठं असतो? लय दिवसांना गाठ भेट पडली. गोटे भाऊ कुठं असतो? लय दिवसांना गाठ पडली.
मी पण मुंबईला असतो. मी पण आता तीन दिवस झाले इथं आलो या. बोल की, बरं झालं तू पण आला. काय काम काढलं माझ्याकडे तू?
मी पण पुण्याला असतो बाबा. घरच्यांचा फोन आलाय, ते बोलावलेलं काय तर काम आहे ते.
काय काढलं घराचं काम?
कसला तर उतारा याच्यावर सरपंचाची सही पाहिजे.
बरं, सरपंचाकडे जायचंय काय?
मला काय आपल्या गावचं सरपंच माहित नाही. तू काल आलाय म्हणून तुझ्याकडे आलोय.
मला पण आपल्या गावातलं माहित नाही, मी पण तीन दिवस झाला आलोय. अरे तो नाही का आपल्या गावातला नाग्या वर्गमित्र, त्याला फोन करून विचारतो.
बरोबर चालन विचार.
अरे नाग्या कुठं आहे? दुकानावर आहे का? बर बर, काय नाही ते आपला विशाल राहते आलता. अरे ते नाही का पप्पे आपल्या गावातला, पुण्यातला असतो ते. अरे त्याचं काम होतं, काम असं होतं की त्याला उता उतार्यावरती सही पाहिजे होते सरपंचाचे. मग ते विचारायचं होतं सरपंचाचं घर कुठं आहे म्हणून. हा का? असतात का घरी ती? बर बर, चालतंय चालतंय. मग मला ऍड्रेस तेवढा सांग, मी जातो त्यांच्या घरी पप्पन दोघं. हं? चालतंय, ठेव. विचारलंय आता, बघू आपण जाऊ मग. हा.
गोट्या चल केला काय उशीर झालाय का भाऊ?
आलोच आलोच, आम्हाला पण काम धंदा आहे तिला का, जाऊ की.
काम केलं बरं का आपलं.
Thank you.
हा गोट्या भाऊ गाडी एक नंबर घेतली.
घेतली बाबा गरिबीतून. बरं असू दे, चल सरपंचाकडे. हं?
काय पेपर बनतोय तर बघावं, कसल्या बातम्या त्या काय आहे ते ते तरी. काय पेपरात बातम्या जी येते ते काय राजकारणाच्या वेगळ्याच, स्वातंत्र्याच्या वेगळ्याच. पुढाऱ्यांनी समजा पेपर गज भरलाय. इथं ऍक्सिडेंट झाला, तिथं ऍक्सिडेंट झाला, कशाचा आलाय पेपर आला.
डेप्युटी, आपल्याला सरपंचाकडे जायचंय.
बोला. हा,
ते काम तुम्हाला करावं लागतंय.
अहो एकशे एक टक्का करू. सरपंच आपण केलाय, सरपंच आपला शब्द मोडणार आहे का?
नाही.
सरपंच सरपंच आहे का? सरपंच
या या डेप्युटी, काय लका
काय चाललंय सरपंच? काय नाही.
बसा. काय तुमचं या गावगाड्यात काय लक्ष आहे का नाही?
नाताच्या पंढरीत तसं चालतंय का? लक्ष हे द्यायला लागतं.
अरे नाताच्या पण लक्ष दिलं पाहिजे समजेने, काय चाललंय काय नाही.
काय नाही,
हम्म काय डेप्युटी, काय काम काढलं? बरेच दिवस झालं आपलं काय गाठ भेट नाही, काय नाही. गावात काय चाललंय? हा
आलतो आबांना घेऊन, सप्त्याचं काम आहे ते तुमच्याकडे घेऊन आलतो.
बर
म्हणलं कसं नियोजन करायचं ते आबाकडे, मग आबाला म्हटलं चला सरपंचाला जाऊ आपण.
बर, काय काम तरी काय काढले
त्या त्या संदर्भात चालतो. आबा त्या पत्रिका त्यांना ती.
हम्म.
बघू कसं काय नियोजन तर कसं केले. सप्तेच्या पत्रिका आहे, बोला.
सप्त्याचं नियोजन आपल्याला करायचंय.
बर
तुम्ही पत्रिका डोळ्याखालनं घाला.
हा बर बर. लका लका लका, नाथ पंढरीचे सरपंच काय ह्याचं काय नाव टाकायची आबा गरज होती राव डेप्युटी.
सरपंच तुमचं नाव टाकल्याशिवाय चालतंय का?
जाऊ दे आता थोडं बाजूला.
हं.
तुम्ही आमच्यासाठी काय वाट्या वाट्याला काय देताय का नाही? आम्ही काय योगदान करावं काय?
अहो तुम पाणी तुमच्याकडे चालतं त्यासाठी.
बर,
फार सप्ता पडायच्या गतीला आलाय,
लका लका असं म्हणून जमल का?
तर त्यात आपल्याला भाग घ्यावं लागतोय.
घेऊ की काय आपण मग सरपंच कशाला आम्ही?
हा हा.
आला का चहा आला का नाही? चहाचं काय झाले?
आमच्या सरपंच आम्हाला लय पुढं काम आहे की अजून बऱ्याच माणसाच्या गाठी घ्यायची ते.
बर चालतंय चालतंय. हा बर ठीक आहे, राम राम.
मग येऊ का? राम राम.
अरे पाराने ते पत्रिकाड्याला जोरात छापली बरं का, कीर्तनकार बी चांगली आहे ती. माझं पत्रकडे नाव मोठ्या अक्षरात टाकलं, हे लय आपल्याला आवडले गाड्या.
वा,
डिप्युटी कामाचा माणूस आहे. यंदा बी आपल्या ह्या इलेक्शन मध्ये आपल्याला डिप्युटी जर जवळ धरला तर ह्या सुद्धा इलेक्शन मध्ये आपणच सरपंच.
त्याला सरपंचाचं हेच घर दिसतंय बरं का, कारण की ते म्हणलेलं झोपा बाहेर आहे. दुसरी गोष्ट म्हणजे घर पण लय टॉप दिसतंय बरं का, शंभर टक्के हेच घर असेल. बघू आता जा. शंभर सरपंचाचं हेच घर दिसतंय, चांगलं टॉप दिसतंय. लय पण वजनात नको जायला, लय व्यवस्थित जावं. सरपंच, सरपंच, अरे आहेत का नाही सरपंच? झोपलेले दिसतात सरपंच. सरपंच
थांबा.
लय बी वेळा सरपंच घ्यायचं नाही. याला सरपंच आहेत का नाही घरात? सरपंच, हो सरपंच, झोपले तर वाटतं सरपंच.
कोण आहे रे? लका लका या या लका, तू इटला बाजा तर पोरगा नाही?
का हो? बर येऊ का? हो हो त्यांचाच आहे.
हा या या या
हो
या या बसा. काय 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 काम काढले पोरांनो?
काढलं काम. इकडे असतो पुण्याला, आम्ही असतो मुंबईला.
बर
म्हणलं यावं तुमच्याकडं, कागदपत्राचं काम होतं ग्रामपंचायतीचं.
हा बोला की पोरांनो. अरे काय काम काढले या? तो मुंबईला असतो रे.
हो हो मुंबईलाच असतो, दोन तीन दिवस झाला आलोय. हे माझा जोडीदार आहे विशाल, हे पुण्याला असतो.
राम राम.
त्याच्या घराचं काम चालू आहे, त्याच्या सही पाहिजे नव्हती उतार्यावरती, म्हणून आलतो तुमच्याकडे.
काय सही पाहिजे ना, त्याच्यात काय असतंय सहीचा तवा? तुमची का आम्हाला गरज आहे, सही करतो पोरांनो, पण तुम्ही थोडं वेळ आमच्या बी लक्ष असू द्या.
सही केल्याबद्दल धन्यवाद सरपंच बरं का.
गावाला मात्र एक नंबर सरपंच भेटले. आमच्या सारख्या पोरांची गरज लागली कधी पण सांगा तुम्ही.
हम्म. येऊ का सरपंच?
पोरं मात्र कामाच्या येते बरं का, ही पोरं हाताला धरली पाहिजे, ती आपल्याला चांगली साथ करणार आहेत.
बस.
हो, प मी पाय हे कर कर.
ए तू ती
जवळचा प बर का. हे हाय तुला हाय. खेळ खेळ.
तूच आहे तो.
तुम्ही आहे बर का. हे फुंग्या दोन काढले ते.
आम्ही शिवाय
हे ऋषी बाई वय इथं ठेव.
आम्हाला हा नाही बघ नाही तर कोणी.
गेलं लांब. आलं आलं जवळ. हे खेळ.
तो निघाले.
हसली एक हसली.
नाही निघाली.
हे गस्तलाय तुझा, गस्तलाय ती खेळ.
मग मी इथं आहे.
अय डबल गुती नाही त्याला पॅक कर.
मग मला आण. तेवढं जवळ येऊ नको.
हे फुंगी हाय आया गेला ग इकडे. खेळे जवळ तू खेळ.
समगीत वाई
दुईत न कुणाला आणणार आहे?
जागा गुटी.
अयो
ए तर तुला
अयो
अरे हसली.
हसली हसली. हे तुझा गस्ती ती काढ बघलेला. दुईत न कुणाला आणणार?
गोटी गोटी आणून तुला मार. ओ बसलोच.
हे बसलं बसलं. मोती घेतली ना.
कुठं गोट? ए तू किती काढले गोट्या?
हे जिंकली.
धर. पहिल्यापासून कर. ए माझ्या दोन गोट्या दे.
कुठल्या गोट्या? हे
ए
माझी माझी ती गुटी.
ए
आता हे माझी माझी पाहिजे.
ए माझी माझे भेटले दोन.
हा ना.
ए माझे दोन घेतले ते म्हणजे
हा हा माझी माझी पाहिजे.
का?
चल तुझ्या मम्मीकडे.
ए मगाशी तू तू घेतलेले की माझ्या गोटे का?
हा हा माझी माझी पाहिजे. दे माझी माझी गुटी.
म्हणजे काय सर
माझी काय म्हणजे हा ना गुटी दे बरं का तुला गुढी सांगतो या.
ए मारू नको. मगाचे दोन घेतलेल्या मी गोट्या.
गुटी दे. ए माझी माझी गुटी दे.
ए मगाचे दोन गोटे घेतलेल्या.
ए नाही माझी माझी पाहिजे.
ए.
तुझ्या पप्पाकडे येणार आहे.
आजचा पेपर काय म्हणतोय बघू गड्या, पेपर काय म्हणतोय बघू बघू. राजकारणाचं आता कसलं कसल्या बातम्या त्या काय त्या, इलेक्शन तर आता जवळ आलंय. काय रोहित शर्माचं बरंच वाचतंय ह्याच्यात, वर गाजायला लागलंय राजकारणाच्या. आता ही आता महिला मंडळाने भाग घेतलाय म्हणल्या बरं आहे. पंकजा मुंडे आहे, शरद पवार. बरं, आता पेपर साईडला ठेवतो. या घडामोडी अशाच होत राहणार आहेत राजकारणाच्या. आता वाज फेरफटका मारतो, रानात ना जाऊन येतो वडे. आता एक नारळाचं नारळ भरत लागले ते बरं का, जरा वाईट ध्यान ठेवलं पाहिजे. औषध पाणी हे वापर. लका आपलीच बाग आहे, बरेच दिवस झाला आलो ना इकडं. लका बाई थोडं नारळाचं थोडं वाईट संतुलच बिघडायला लागलं. पाण्याला नारळ आले ते या, पाणी अजून काय देणं झालं नाही त्याला, दुर्लक्ष व्हायला लागलं. हे राजकारण राजकारण करून प्रपंच थोडा प्रपंचात घाट व्हायला लागला. वाईट चोरा चोरींची बी वाईट इकडं बराच प्रकार वाढलाय. नाही थोडं लक्ष द्यावं लागणार. लय राजकारणामध्ये लक्ष देऊन नाही जमत. आणि राजकारणाशिवाय तर पर्याय नाही आपल्याला, राजकारण हे केलंच पाहिजे. आणि नारळकडे यंदा भारी लागले ते बरं का. मोठं बी नारळ व्हायसाठी वाईट पाण्याची बी अडचण व्हायला लागली आहे. पाणी जरा वाईट कमी पडल्यामुळं थोडा जोगा घोळ झालाय. बघू सरपंच आहे आपण म्हणल्यानंतर कुठली नाही कुठले तरी आयडिया काढून स्कीम बसवून पाण्यासाठी काय का होईना पण करू. मग शेवटी राजकारणात आपण असून काय उपयोग आहे राव. बघू काय नाही काय त्या. ए पोरा तिकडे कुठे चालला? तिकडे तिकडे चल.
आई इथं कामाला होती ते इकडं आलेलो.
काय म्हणला, कुठे गेलता?
आई कामाला होती ते आलेलो,
कुठे गेलता तू?
आईकडं आलेलो कामाला इथं.
अरे इकडं आलता बरोबर आहे. मग इकडं मग काय नारळ चोराय आलता का काय?
नाही नाही, खरं खरं आईकडं आलेलो.
तुला बघितल्यासारखं वाटतोय.
काल तू उतार्या सोय तुला दिली, त्याचं काम झालं का?
हा. एक नंबर झालं तुमच्या आशीर्वादाने. सरपंच साहेब, तुम्ही पाच मिनिटात सही दिली आम्हाला.
अरे येडा सरपंच कोणी तुमच्या गावाने आम्हाला सरपंच केले म्हणल्यावर सरपंचाने कसं वागलं पाहिजे काय? मग
एकच नंबर. उलट काय गरज लागली तर आमची सांगा.
बर बर ठीक आहे, आता जा तू. काय अडचण आली काय आली तरी मी आहे, तुला काळजी करू नको, जात. नारळ तर लय पाण्याला आलं ते, आता मलाच पाणी कमी पडते सरपंच असून म्हणल्यावर, तसंच मा गावाला सुद्धा लय पाणी कमी पडत असेल, त्याच्यामुळे काय का होईना पण पाण्यासाठी एक नंबर बंदोबस्त शोधून काढलाच पाहिजे. जागतो मा त्या तयारीलाच लागतो आता, याशिवाय जमणारच नाही.